अंकशास्त्राची जी सुरुवात आहे, तर जरी ती भारतामध्ये झालेली असली तरी सुद्धा चीनमध्ये सुद्धा अनेक ऑकल्ट सायन्सचा खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला जातो. रेकी हिलिंग हे जपानमध्ये त्याचा शोध लागला, परंतु चीनमधील व्यक्ती स्वतःला प्रचंड बळकट करतात. तुम्ही चीनमधले सिनेमा जर कधी पाहिले असतील तर त्या व्यक्तींची इच्छाशक्ती प्रचंड बळकट असते. त्यांचं आरोग्य ते स्वतः बळकट करतात, ते ग्रहांचा विचार करत नाहीत. त्यामध्ये त्यांनी जुडो कराटे पाहिले, अगदी लहानपणापासून ते कराटे हे करतात आणि स्वतःला आरोग्य पूर्ण करतात. कशाही उड्या मारतात ते, त्यामध्ये कशाही म्हणजे कशाही नाही, टेक्निकलीच असतील ते, जुडो कराटेमध्ये तेच आहे, परंतु सिनेमामध्ये जे आपण पाहतो तर कितीही स्वतःला ते वाकवू शकतात, जे काही चिनी सिनेमा आहेत. तर विविध प्रकारचे शास्त्र हे चीनमध्ये सुद्धा अभ्यासले जातात आणि त्यामध्ये किरोचं जे अंकशास्त्र आहे तर त्यामध्ये मूळ जी काही संकल्पना आहे ही चीनमधून आलेली आहे. चीनमध्ये जी लो नावाची जी नदी आहे त्या नदीमधून जे कासव बाहेर पडत होतं, तर काही ऋषीमुनी हे त्या नदीच्या काठावर ध्यानाला बसलेले होते आणि ध्यानाला बसलेले असताना एक दैवी असं कासव त्या ह्याच्यामधून, नदीमधून, लो नावाच्या नदीमधून बाहेर आलं आणि त्या कासवाला च्या पाठीवर, कासवाचा जो खालचा भाग असतो, पाठ म्हणजे वरचा आपण असं समजतो तसं नाही, तो खालचा जो सपाट जो भाग असतो पायाकडचा, त्या ठिकाणी तिथे ते अंक लिहिलेले होते, काही दैवी अंक लिहिलेले होते आणि ते दैवी अंक तिथं झाली अंकशास्त्राची सुरुवात. आणि हे अंकशास्त्र ज्यांनी पुढे नेलं तो म्हणजे किरो. आणि मग किरोने त्यामध्ये अनेक शोध लावलेले आहेत आणि तेच आपल्याला या ठिकाणी शिकायचे आहे. आणि शेवटचे ते म्हणजे डॉक्टर कटककर सर, की ह्या सर्व शास्त्रांना त्यांनी चांगल्या पद्धतीनं भारतामध्ये आणलं ते डॉक्टर कटककर सर. आणि त्यांनी अंकशास्त्र खूप चांगल्या पद्धतीनं भारतामध्ये त्यांनी त्याचा प्रचार आणि प्रसार केला आणि म्हणून मी त्यांना सुद्धा शास्त्रज्ञांमध्ये मी त्यांची गणना करते आहे. वैदिक पद्धत काय आहे ती आपण पाहणारच आहोत, पुढे पाहणार आहोत. मागच्या वेळेस मी तुम्हाला वैदिक बद्दल सांगितले. वैदिक ही भारतीय पद्धत आहे आणि भारतीय पद्धतीनुसार आपल्याला या ठिकाणी आपण वैदिक पद्धतीचा कधी वापर करायचा आणि किरोच्या अंकशास्त्राचा वापर कधी करायचा हे आपण यामध्ये शिकणार आहोत. तर आता प्रत्येक क्लायंटला तुम्ही डिटेल माहिती देणं गरजेचं आहे. आणि मग अंकशास्त्राचे फायदे काय आहेत? तर अंकशास्त्र हे इतर सर्व शास्त्रांपेक्षा खूप जास्त सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला ग्रह बघावे लागत नाहीत. ग्रहांचे परिणाम, ग्रहांचे योग, युती, नवपंचम योग हे ज्योतिषशास्त्रामधला अभ्यास करण्याची गरज नाही. तर फक्त तुमच्या जन्मतारखेवरून अंकशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो. मोबाईल नंबर हा सपोर्टेड भाग आहे, परंतु ज्यावेळी मोबाईल नंबर नव्हते त्यावेळी मात्र अंकशास्त्राचाच जास्त विचार केला जायचा आणि जन्मतारीख, संपूर्ण जन्मतारीख, मुलांक, भाग्यांक, आकर्षणांक या तुमचे जे जे काही अंक होते त्या सर्व अंकांनुसार प्रेडिक्शन हे अंकशास्त्रामुळे सहजपणे सांगितलं जातं. आणि म्हणून आपल्याला हे अंकशास्त्र आपण आता शिकतो आहोत. मुळात जेव्हा तुम्ही अभ्यास करत असता त्यावेळी म्हणजे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास जरूर केलाच पाहिजे. प्रत्येक व्यक्तीनं ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, परंतु सुरुवात करताना मात्र तुम्ही अंकशास्त्रापासून करा किंवा वास्तूपासून करा किंवा टॅरो कार्डपासून करा. आणि याचं कारण असं आहे की तुम्हाला पटापट उत्तरं ही अंकशास्त्रामुळे देता येतात. टॅरो कार्डमुळे तुम्ही पटकन 2 मिनिटात उत्तर तुम्ही सांगू शकता. वास्तुशास्त्रामुळे तुमच्या घरातले दोष तुम्ही कसे काढून टाकायचे हे तुम्हाला समजतं. त्याचप्रमाणे ही सर्व शास्त्र खूप जास्त सोपी आहेत. ज्योतिषशास्त्र सुद्धा फारसं अवघड नाहीये. तुम्ही जर का ज्योतिषशास्त्रामध्ये टेक्निकली नीट अभ्यास केला, स्टेप बाय स्टेप अभ्यास केला तर हे शास्त्र सोपं आहे. परंतु आपण काय करतो की काही नाही, मला काय, मला समजतं सगळं, अभ्यास नाही केला तरी मी सांगू शकतो, अशी जेव्हा वृत्ती येते ना तेव्हा ते ज्योतिषशास्त्र अवघड होतं. परंतु तरीही ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी 2-3 वर्षाचा वेळ द्यावा लागतो. त्या मानाने अंकशास्त्र शिकण्यासाठी बघा, आता तुम्ही माझ्याकडे जे अंकशास्त्र शिकाल 3 महिन्यामध्ये अंकशास्त्र पूर्ण होईल. 30 ते 35 लेक्चरमध्ये अंकशास्त्र तुमचं पूर्ण होऊन जाईल.
आणि लगेच तुम्ही एक तज्ज्ञ बनाल आणि लगेच तुम्ही प्रॅक्टिसला सुरुवात करू शकता. परंतु स्वतःची प्रॅक्टिस करण्यासाठी तुमच्याकडे अजून थोडं ज्ञान पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही टॅरो शिका, मग त्यासाठी तुम्ही वास्तुशास्त्र शिका आणि तुम्ही लगेच स्वतःचा व्यवसाय तुम्ही पुढील 5 ते 6 महिन्यामध्ये स्वतःचा व्यवसाय तुम्ही लगेच सुरू करू शकता.